सध्या लोकशाही व्हेंटिलेटरवर आहे. हो, बरोबर ऐकलं, लोकशाही व्हेंटिलेटरवर आहे. तिचे नातेवाईक, समाज चिंतेत आहे. त्यांना दुःख अनावर होतंय, कारण लोकशाही घेतीये शेवटचा श्वास. डॉक्टर, हॉस्पिटलचे डीन त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतात. आरोग्य व्यवस्थेवर विश्वास ठेवण्यास समजावतात. पोकळ असलेली आरोग्य व्यवस्था कशी चांगली आहे हे ते पटवून देतात. पोटतिडकीने प्रत्येकाला सांगतायत, कारण लोकशाही व्हेंटिलेटरवर आहे. नातेवाईकांचं मन वळवण्यासाठी डॉक्टर देतात अनेक सल्ले. म्हणे रामलल्लाचा आशीर्वाद घेऊन या म्हणजे लोकशाही बरी होईल. दवा से नहीं दुआ से तेरा काम बनेगा. नातेवाईक जातात मोठ्या आशेने, सगळं विसरून आणि रमतात ते तिथेच. विसरून जातात की आपली लोकशाही व्हेंटिलेटरवर आहे. बातमी पसरली आहे वाऱ्याच्या वेगाने लोकशाही अत्यवस्थ असल्याची. मग काय, शेतकरी येतो तिला भेटायला आणि आपली व्यथा मांडायला. हे असले लोक लोकशाहीसाठी घातक आहेत असं डॉक्टर सांगू लागतात. तुम्ही त्यांना भेटू शकत नाहीत कारण तुम्ही नक्षलवादी आहात असे बोलू लागतात. तरी ऐकत नाही म्हटल्यावर सुरक्षा रक्षकांना केलं जातं पुढं. कामगार वर्ग, दलित, आदिवासी, बेरोजगार तरुण सर्वच येतात भेटायला. पण सुरक्षा रक्षक कोणालाच भेटू देत नाही. त्यांना गेटवरच अडवलं जातं. मागून येतात उद्योगपती, त्यांना थेट घेऊन जातात डीनच्या केबिनमध्ये. लोकशाहीला भेटून ते चक्क संपूर्ण हॉस्पिटलचं कंत्राट घेऊन जातात. बेरोजगार तरुण मात्र तसाच बघत उभा राहतो. सर्व लोक वैतागतात. त्यांना कळतं की लोकशाही धोक्यात आहे. सगळा समूह वळतो डीनच्या खोलीकडे जाब विचारायला. डीन घाबरून हॉस्पिटलची सर्व यंत्रणा कामाला लावतो आणि त्यांना देशद्रोही ठरवून जेलात पाठवतो. ICU मध्ये जाऊन लोकशाहीचा ऑक्सिजन बाजूला काढून ठेवतो. लोकशाही घेतीये आता शेवटचा श्वास. लोकशाहीला वाचवण्यासाठी लोक शोधतात मार्ग. मग त्यांच्या हातात पडतं संविधान, एक भलं मोठं पुस्तक, मेडिकलच्या पुस्तकासारखं. लोकांना कळतं की लोकशाही वाचवण्यासाठी हे पुस्तक सुरक्षित ठेवलं पाहिजे. मग त्या पुस्तकाची पानं चाळत पाऊलं वळतात न्यायव्यवस्थेकडे लोकशाही वाचवण्यासाठी, कारण लोकशाही अजूनही व्हेंटिलेटरवर आहे.